कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणारे सर्वांचे माझी शेतीच्या एका नवीन व्हिडिओत मनापासून करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, सर्वांसाठी सध्याचा जो सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची जी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता मोदी सरकारमुळे देशांतर्गत बाजारामध्ये जुलै महिन्यात कांद्याचा बाजारभाव होणार या ठिकाणी 5000 पार. सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की मोदी सरकारमुळे जुलै महिन्यात कांद्याचा भाव होणार 5000 पार. पण इथं प्रश्न पडतो की जुलै महिन्यात असं काय घडणार आहे की ज्याच्यामुळे जुलै महिन्यात मोदी सरकारमुळे कांद्याचा बाजारभाव होणार आहे 5000 पार. जर याच्याबद्दल आपल्या सर्वांना अचूक माहिती जाणून घ्यायची असेल तर मला वाटते आपण सर्वांनी आता व्हिडिओ हा सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा. आणि मायबाप कास्तकार बांधवांनो, तुम्ही लाईक करता, शेअर करतात, पण चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरून जातात. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, सर्वांसाठी सध्याचा जो सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आणि सध्याची जी सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की जुलै महिन्यात मोदी सरकारमुळे कांद्याचा भाव होणार आता 5000 पार. पण मोदी सरकारमुळे जुलै महिन्यात असं काय घडणार की ज्याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव हा 100% होणार 5000 पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर मोदी सरकार जुलै महिन्यात असा कोणता महानिर्णय घेऊ शकते की ज्याच्यामुळे या ठिकाणी जुलै महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा भाव हा होऊ शकतो 5000 पार. चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता या ठिकाणी जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तर. सध्या जर बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये हळूहळू संथ गतीने का होईना कांद्याचा बाजारभाव सुधारायला सुरू झाला. जर कांद्याच्या बाजारभावाचा विचार केला तर सध्याच्या कंडिशनला चांगल्या गुणवत्तेचा जो कांदा आहे तो आपल्याला 17 ते 18 रुपये किलोच्या आसपास दिसत आहे. जुलै महिन्याचा विचार केला तर महत्त्वाच्या तीन घडामोडी घडणार आहेत ज्याच्यामुळे आपल्याला कांद्याचा बाजारभाव 5000पर्यंत जाताना दिसू शकतो. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे मोदी सरकारचे दोन महानिर्णय. मोदी सरकार जुलै महिन्यामध्ये दोन महानिर्णय घेणार आहे, त्याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव 5000 होण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. मग मोदी सरकारचे ऐतिहासिक दोन महानिर्णय कोणते असणार आहेत की ज्यामुळे जुलै महिन्यात कांद्याचा भाव होऊ शकतो 5000 पार? चला समजून घेऊया.
मोदी सरकार पहिला जो महानिर्णय घेणार आहे याच्यानुसार बिहारच्या निवडणुकीमध्ये कांद्याच्या वाढलेल्या बाजारभावाचा कसल्याही प्रकारचा फटका बसू नये म्हणून मोदी सरकार जुलै महिन्यात मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी ही करणार आहे आणि भविष्यात जेव्हा कांद्याचा दर मोठ्या प्रमाणात वाढेल तेव्हा हा कांदा विक्रीसाठी आणणार आहे. पण याच्यामुळे होणार काय की जुलै महिन्यात कांद्याची मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये गॅप निर्माण होणार आहे आणि हा तो असणारा क्षण आहे की ज्यामुळे कांद्याचा बाजारभाव 5000 होण्याचा जुलै महिन्यात मार्ग या ठिकाणी होणार आहे मोकळा. त्याच्यानंतर जर विचार केला तर मोदी सरकार जुलै महिन्यात बांगलादेशला सुद्धा कांदा निर्यात करण्याची परवानगी देताना दिसू शकते आणि हा पण एक ऐतिहासिक महानिर्णय असणार आहे की ज्याच्यामुळे जुलै महिन्यात कांद्याचा बाजारभाव सुधारण्यासाठी मदत होणार आहे. तर हे दोन महत्त्वाचे महानिर्णय जुलै महिन्यात घडण्याची दाट शक्यता असल्यामुळे कांद्याचा भाव हा 5000 पार जुलै महिन्यात होऊ शकतो. याला जोडून दरवर्षी जुलै महिन्यात पाकिस्तानमधील उन्हाळी कांदासुद्धा विक्रीसाठी उपलब्ध होतो, पण यंदाच्या वर्षी पाकिस्तानमध्ये इंडस वॉटर ट्रिटीचं जे पाणी आहे ते न मिळाल्यामुळं त्या ठिकाणी जे आहे तर उन्हाळी कांद्यावरती अडचण, जो कांदा आहे तर तो निर्यातक्षम नाही आहे. यामुळे ह्या जर कारणांचा विचार केला तर जुलै महिन्यात कांदा भाव आपल्या 5000पर्यंत पोहोचताना दिसली तर आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं आहे मत. याबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शन लिहून कळवा. मला वाटतं व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवांचे आणि माझ्या बळीराजाचे आजच्या व्हिडिओत मानतो मनापासून खूप खूप आभार.